अजिबात नाही ही जी बातमी चाललेली आहे त्यामध्ये कुठलंही तथ्य नाही की मी उपमुख्यमंत्री होणार गृह खातं कोणाला मिळणार कोणतं खातं कोणाला मिळणार यामध्ये कुठलंही तथ्य नाही ही बातमी निराधार आहे परवाच ज्या वेळेला कोर कमिटीची मिटिंग झाली देवेंद्रजींनी सांगितलं की ज्या जागा कमी आल्या त्याची जबाबदारी मी स्वीकारतो तिथपर्यंत ठीक होतं नंतर आपल्यासमोर त्यांनी सांगितलं की मग मी सरकारमधून बाहेर पडतो आणि नंतर संघटनेचं काम करतो तीन महिने पूर्ण महाराष्ट्र मी पिंजून काढतो पण आम्ही सगळ्यांनी त्या गोष्टीला नकार दिलेला आहे माननीय आमचे एक अध्यक्ष आहेत बावनकुळेजी त्यांनी तात्काळ प्रेस घेऊन आपल्यासमोर या गोष्टीचा खुलासाही केलेला आहे आम्ही सांगितलं देवेंद्रजी संघटनेचे काम करतील आणि मंत्रीपदावर उपमुख्यमंत्री राहतील त्यांनी कुठले राजीनावर देण्याची गरज नाही आम्ही आम्ही स्पष्ट सांगितलेलं आहे आणि आम्ही या मतावर सर्वजण ठाम आहोत आम्ही सर्व ठाम आहोत आज अमित भाईंना ते दिल्लीमध्ये त्या ठिकाणी भेटलेत आहेत त्यांचं काय चर्चा झाली मला माहीत नाही पण आम्ही या बाबतीमध्ये पक्षश्रेष्ठींना सांगणार आहोत दिल्लीला आम्ही पुरा शपथ जाऊ त्यावेळेला आम्ही वेळ घेणार आहोत आणि आमची कोर कमिटीची जी टीम आहे ती पक्षश्रेष्ठींना भेटून जर गरज असेल तर तर आम्ही त्या ठिकाणी त्यांना आमच्याही भावना सांगणार आहोत पण देवेंद्रजींनी कुठेही राजीनामा देण्याची गरज नाही ते सक्षम आहेत ते संघटनाही सांभाळू शकतात आणि ते सरकारमध्ये राहू शकतात